नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही पूरक हालचाली बघितलेल्या आहेत. अगदी त्याच्यामध्ये ओंकार, प्रार्थना सगळं बघितलेलं आहे. त्याच्यानंतर करण्याच्या पूरक हालचाली बघितलेल्या आहेत. आता आपण त्याच्या पुढच्या पूरक हालचाली बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या काही पूरक हालचाली बघणार आहोत. ह्या करताना मागचा व्हिडिओ सुरू करायचा आहे, त्याच्यामधले ओंकार, प्रार्थना सगळं म्हणून त्या व्हिडिओ मधले जे काही पूरक हालचाली आहेत त्या गेल्या 4-5 दिवस आपण 3-3 वेळेला केलेल्या आहेत. तर आता त्या 2-2च वेळेला करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आत्ताच्या व्हिडिओमध्ये ज्या काही मी पूरक हालचाली सांगत आहे त्या आपण 2-2 वेळेला करायच्या आहेत. म्हणजे मग सलग तुमच्या दंड स्थितीतल्या म्हणजे उभ्या स्थितीतल्या पूरक हालचालींचा अभ्यास होईल पूर्णपणे. अगदी मानेपासून ते खालच्या आपल्या पायाच्या घोट्यापर्यंतच्या सगळ्या जॉईंट्सच्या हालचाली होतात. स्नायूंची कार्यक्षमता सुधारते, पाठीचा कणा लवचिक व्हायला मदत होते, कमरेचा सांधा, मानेचा सांधा, प्रत्येक सांध्यांचं चलनवलन होतं, रक्ताभिसरण सुधारतं. तर अशा ह्या खूप चांगल्या प्रभावी पूरक हालचाली आहेत ज्या की सगळ्यांनी केल्या तरी चालणार आहेत, सगळ्या वयाच्या लोकांना चालणार आहेत. 12 वर्षाच्या पुढच्या कोणत्याही व्यक्तींनी करायला हरकत नाही. तर निश्चितपणे ह्या करायच्या आहेत, म्हणजे घरच्या घरी तुम्हाला योग साधना करता येणार आहे. रोज आपला व्हिडिओ फक्त चालू करायचा आणि ज्या काही सूचना सांगितल्या आहेत त्याप्रमाणे करायचं आहे. संथ सावकाश पूरक हालचाली करायच्या आहेत, कुठेही झटका द्यायचा नाहीये, ओढून ताणून कोणताही प्रकार अगदी फार आदर्श करण्याचाही प्रयत्न करायचा नाहीये. आदर्श स्थिती ही आपल्याला आपोआप नंतर जमते, फक्त करत राहणं गरजेचं आहे. रोजच्या रोज आपली साधना झाली पाहिजे याकडे लक्ष द्यायचंय. फक्त जेवण झाल्याबरोबर लगेच करता येणार नाहीये, अशी वेळ बघायची आहे की ज्या वेळेला आपलं पोट रिकामं आहे, जेवण अजून व्हायचं आहे, अशा वेळेला योग साधना करायची. प्रार्थना, ओंकार सगळं म्हणून नंतर व्यवस्थितपणे पूरक हालचाली करायच्या. जे काही सांगितलेत नियम ते व्यवस्थितपणे करा, कारण आपण कोणत्या वातावरणामधून साधनेला बसतोय त्या प्रत्येक व्यक्ती परत्वे ते वातावरण वेगळं वेगळं असू शकतं.
काही जण गडबडीमध्ये अगदी ट्रेनमधून आलेले असतात, काही जणांच्या तिथे ऑफिसमध्ये काही वाद झालेले असतात. कुठल्या ना कुठल्या तरी वेगळ्या वेगळ्या वातावरणातून प्रत्येक व्यक्ती ही आलेली असते आणि नंतर ती साधनेला जेव्हा बसते त्यावेळेला त्या व्यक्तीचं मन त्या साधनेमध्ये एकाग्र आणि स्थिर झालं पाहिजे. याकरता सुरुवातीला ओंकार म्हणणं, प्रार्थना म्हणणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे लगेचच योगा मॅट टाकायची किंवा सतरंजी टाकून लगेच हालचाली सुरू करायच्या असं अजिबात करायचं नाही. तर अगोदर सुरुवातीला नीट शांत बसून श्वासाकडे आपली मनाची एकाग्रता करायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, संथ सोडायचा आहे, ओंकार म्हणायचे सुरुवातीला, त्याच्यानंतर प्रार्थना म्हणायची आहे आणि मग नंतर आपण सांगितलेल्या पूरक हालचाली सूचनांचं पालन करून व्यवस्थित करायचं आहे. बघा, तुम्हाला खूप फायदे मिळतील, आनंद वाटेल, खुशी वाटेल, रोज करावं असं वाटायला लागेल. तर निश्चितपणे मागचाही व्हिडिओ लावायचा आहे, त्यातल्या पूरक हालचाली आधी करायच्या आहेत आणि नंतर हा जो काही व्हिडिओ आहे तो नंतर लावायचा आहे आणि नंतर ह्याच्यातल्या पूरक हालचाली करायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये पुन्हा ओंकार आणि प्रार्थना आपण दिलेली नाहीये, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ती दिलेली आहे. त्यामुळे दरवेळेला ह्या व्हिडिओमध्ये असलेल्या पूरक हालचाली करण्याच्या अगोदर आपण त्या व्हिडिओतल्या पूरक हालचाली केलेल्या असल्या पाहिजेत आणि नंतर कंटिन्यू आपण ह्या पूरक हालचाली करायच्या आहेत. तर सुरुवातीला तुम्ही तीन तीनदा करण्याचा प्रयत्न करा, नंतर तुम्ही दोन दोनदा करा, नंतर तुम्ही एक एकदा करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही ह्याच्याबरोबर नंतर सूर्यनमस्कार करणार आहात त्यावेळेला पूरक हालचाली एक एकदा केल्या तरी चालणार आहेत, मग पूर्ण सूर्यनमस्कार 12 केले तरी चालणार आहेत. म्हणजे मग हळूहळू जेव्हा तुमची साधना वाढायला लागते त्यावेळेला पूरक हालचालींची करण्याच्या ज्या काही आवृत्ती आहेत त्या कमी केल्या तरी चालतील. मग नंतर तुम्ही अगदी एक एकदा पूरक हालचाली केल्या तरी चालतील, पण पूरक हालचाली करायला पाहिजेत. म्हणजे मग पुढे जाऊन जी काही साधना आपण करणार आहोत त्यासाठी आपलं शरीर हे अगदी मोकळं होतं, लवचिक होतो आणि पुढची साधना आपल्याला चांगली जमू शकते. त्यामुळे पूरक हालचाली, म्हणूनच त्याला पूरक असं म्हटलंय की पुढची साधना करण्यासाठी तुम्हाला ह्या हालचाली उपयोगी होणार आहेत, पूरक होणार आहेत, म्हणून त्याला पूरक हालचाली असं म्हटलेलं आहे. तर निश्चितपणे पूरक हालचाली आधी करा, नंतर सूर्यनमस्कार, नंतर आसनं, असा तो क्रम ठेवायचा आहे. तर ह्या आपला व्हिडिओचा दुसरा भाग आहे, ह्याच्यातल्या पण पूरक हालचाली करा, ह्या पण थोडे दिवस चालू ठेवा. दोन्ही व्हिडिओमधल्या पूरक हालचाली थोडे दिवस चालू ठेवायच्या आहेत आणि नंतर आपण मग पुढची आसनं पण बघणार आहोत.
पण ह्याच्याबरोबर तुम्हाला सूर्यनमस्काराचा व्हिडिओ आहे, त्यातले सूर्यनमस्कार करा, मर्कटासनचे प्रकार करा, वज्रासन स्थितीमध्ये बसून आपण साखळी पद्धतीची आसनं सांगितलेली आहेत एका व्हिडिओमध्ये, ते पण तुम्ही बघून करू शकता. तर असे जे काही मागचे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला साधना करण्यासाठी उपयोगी आहेत ते निश्चितपणे बघा आणि करा. आवडले तर लाईक पण करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Triveni Yog Nisargopachaar Kendra याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात, नवनवीन विषय आपण देत राहतो. तुम्हालाही कोणत्या विषयाची माहिती जाणून घ्यायची असेल तर निश्चितपणे कमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्या विषयीचं ज्ञान किंवा त्या विषयाची जर काही योगाभ्यास असेल तर तो देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हरिओम.
हरिओम.
आता आपण पुढचे प्रकार पाहणार आहोत पूरक हालचालींचे, जे आपल्याला रोजच्या रोज करता येतील. अगदी आपले गुडघे जरी दुखत असतील, कंबर जरी दुखत असेल तरीसुद्धा आपण हे सगळे प्रकार करू शकतो, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला काही पाय वगैरे फोल्ड करायचे नाही आहेत गुडघ्यामध्ये, आणि त्यामुळे अगदी मानेपासून ते खाली पायाच्या घोट्यापर्यंत सगळ्या सांध्यांच्या हालचाली आपल्या या पूरक हालचालींमध्ये होतात. आणि त्यामुळे नुसत्या ह्या पूरक हालचाली जरी अगदी 3-3 किंवा 2-2 वेळेला प्रत्येक पूरक हालचाली रोज केल्या तरी आपला खूप चांगला एक्सरसाइज होतो. तर आज आपण बघूयात पुढचा प्रकार बघूयात. पुन्हा एकदा पूरक हालचालींसाठी पूरक स्थिती घ्यायची आहे. पूरक हालचालींची पायामध्ये अंतर घ्यायचं आहे, कारण उभ्या स्थितीतल्या हालचाली असतात, त्यामुळे पाय जुळवून केल्या तर आपला तोल जाऊ शकतो, त्यामुळे पायामध्ये अंतर घेतलेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर संथ सावकाश पूरक हालचाली करायच्या आहेत. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. जेव्हा आपण पोटाची घडी करणार आहोत त्यावेळेला निश्चितपणे श्वास हा सोडला गेला पाहिजे, याकडे लक्ष द्यायचं आहे. बाकीच्या वेळेला संथ श्वसन चालू ठेवलं तरी चालणार आहे, पण पोटाची घडी होताना मात्र लक्ष द्यायचं आहे की आपण श्वास सोडतो आहोत. मग त्यासाठी आधी घेतला पण गेला पाहिजे आणि नंतर सोडला गेला पाहिजे. तर आपण आता बघूयात की मानेच्या हालचाली आपण आता करणार आहोत. प्रकार सातवा. अगदी संथ सावकाश करायच्या आहेत आणि मान सैल ठेवून करायच्या आहेत. मानेमध्ये कुठेही कडकपणा ठेवायचा नाही. बघूयात, एकला हात कमरेवर, एक श्वास घ्या, श्वास सोडत मान समोरून खाली सैल सोडा, 2. बघा मागे मानेच्या मागे 7 मणके आहेत. खूप छान ताण जाणवतो आपल्याला.
श्वास घेत मान सरळ करायची आहे. 3. श्वास सोडत मागे सैल सोडायची आहे. 4. अगदी छान. श्वास घेत सरळ व्हायचंय. 5. डाव्या बाजूला डाव्या खांद्यावर मान सैल सोडा. 6. सरळ व्हायचंय. 7. उजव्या बाजूला 8. सरळ व्हायचंय. 9. दोन्ही बाजूंनी हात जागेवर. 10. खूप छान. यानंतर आपण प्रकार 8वा बघूयात. मानेचं चक्र. एकला हात कमरेवर. 1. श्वास घ्या. श्वास सोडत मान समोरून खाली. 2. डाव्या बाजूनी चक्राला सुरुवात. 3. मागे जा. 4. उजव्या बाजूनी येत. 5. खाली. 6. क्षणभर थांबा. पुन्हा उजव्या बाजूनी चक्र करा. 7. मागे 8. डाव्या बाजूनी 9. खाली 10. श्वास घेत मान सरळ. 11. दोन्ही बाजूंनी हात जागेवर. 12. खूपच छान. सातवा प्रकार मानेच्या हालचाली, आठवा प्रकार मानेचं चक्र बघितलंय. आता नववा प्रकार बघूयात आपण, नमस्कार स्थितीतलं चक्र. त्यासाठी श्वास घेत हात वर घ्यायचेत नमस्कार स्थितीमध्ये. 1. श्वास सोडत कमरेतून वाकायचंय. 2. दंड कानाजवळ, हात कोपऱ्यात ताठ. डाव्या बाजूनी चक्राला सुरुवात. 3. कमरेतून मागे जायचंय. 4. उजव्या बाजूनी यायचंय. 5. खाली 6. क्षणभर थांबा. पुन्हा उजव्या बाजूनी 7. मागे जात 8. डाव्या बाजूनी येत 9. खाली 10. श्वास घेत सरळ 11. दोन्ही बाजूंनी हात जागेवर. 12. खूप छान. नमस्कार स्थितीतलं चक्र आता आपण नववा प्रकार केलेला आहे. आता आपण खांद्यांचं चक्र करणार आहोत. हात सैलच सोडायचेत आणि खांदे गोलाकार फिरवायचेत. 1, 2, 3, 4, 5, छान. उलट करायचंय. 1, 2, 3, 4, 5. अगदी छान. असं खांदे सैल सोडून चक्र उलट आणि सुलट 5 वेळेला करायचंय. त्याच्यानंतर आपले हात जे आहेत ते कोपऱ्यामध्ये दुमडायचे 5 वेळेला. 1, सरळ करायचे. 2, 3, 4, 5. अगदी छान. आता मनगटांचं चक्र करायचंय. अंगठे आत घ्या, त्याच्या बाजूनी बोटं दुमडा आणि गोलाकार फिरवा मनगट. 1, 2, 3, 4, 5. उलट. 1, 2, 3, 4, 5. छान. रिलॅक्स. यानंतर पायातलं अंतर थोडं कमी करायचंय. गुडघ्यांवर तळहात ठेवायचेत वाकून आणि आपले गुडघे जे आहेत ते गोलाकार फिरवायचेत. 1, 2, 3, 4, 5. अगदी छान. उलट. 1, 2, 3, 4, 5. खूप छान. यानंतर आपण घोट्यांचं चक्र बघणार आहोत. त्यासाठी आपल्या पायाचे घोटे गोलाकार फिरवायचेत. 1, 2, 3, 4, 5. उलट. 1, 2, 3, 4, 5. अगदी छान. विरुद्ध पायाने करायचंय. 1, 2, 3, 4, 5. विरुद्ध बाजूनी. 1, 2, 3, 4, 5. स्वस्थ. अगदी छान.